नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय A V nine express. मित्रांनो, देशाचं केंद्रीय बजेट आणि लोकसभा, राज्यसभा या दोन्ही सभागृहामध्ये यावर चर्चा. खरं तर नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा सरकार बनवले आणि या तिसऱ्यांदा सरकार बनवल्यावर काही लोकांच्या पोटामध्ये वायगोळा पण आला आणि वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सातव्यांदा बजेट पेश केलं आणि बजेटमध्ये सगळ्याच राज्यांसाठी अनेक तरतुदी आहे. प्रत्येक राज्याचं नाव घेता येत नाही, तेवढा वेळ नसतो, पण कुठल्या राज्याचं नाव घेतलं नाही म्हणजे त्या राज्याला निधी मिळाला नाही असे कोणी समजण्याचं काही कारण नाही. मग राज्यसभेत चर्चा, लोकसभेत चर्चा, त्यावर अनेक विविध पक्षांच्या नेत्यांचे भाषणं, त्यावर आरोप प्रत्यारोप, आमच्या इकडे इकडं मिळालं नाही, दोनच राज्यांना दिलं, ह्या राज्यांना नाही, त्या राज्यांना नाही, इकडं अन्याय झाला, तिकडं अन्याय झाला, अशा पद्धतीच्या टीका टिप्पण्या आणि सरकारवर हमला चालू असतो. सरकारच्या लोकांकडून सरकारची स्तुती चालू असते. मग आता यातच ज्या काही पुण्याच्या राज्यसभा सांसद मेधा कुलकर्णी, खरं तर या मेधा कुलकर्णी अतिशय अनुभवी आहेत, या आमदार पण राहिलेले आहेत. आता भारतीय जनता पार्टीने यांना राज्यसभेचं खासदार केले, अतिशय अभ्यासू आहे आणि त्यांना पण या बजेटवर बोलण्याची राज्यसभेमध्ये संधी मिळाली आणि त्या बजेटवर आपलं भाषण त्यांनी सुरू केलं आणि अगदी मुद्देसूद एक एक विषयावर त्या बोलतात ते. आणि त्याच वेळेस तालिका अध्यक्ष, आता हा तालिका अध्यक्ष प्रकार असा आहे की राज्यसभेचे सभापती हे देशाचे उपराष्ट्रपती असतात, म्हणजेच माननीय धनगडजी राज्यसभेचे सभापती आहेत, पण ते जेव्हा जेव्हा किंवा उपसभापती नसेल तेव्हा काही राज्यसभा खासदारांमधून तालिका अध्यक्षांना तिथं बसण्याची संधी मिळते. खरं तर मेधा कुलकर्णींचं भाषण सुरू असताना तालिका अध्यक्ष म्हणून राज्यसभा खासदार शिवसेनेच्या उबाठा सेनेच्या प्रियंका चतुर्वेदी होत्या. खरं तर या प्रियंका चतुर्वेदीसुद्धा पहिल्याच खासदार आहे, त्यांना कशी संधी मिळाली हे ते राज्यसभा जाणे तो आपला विषय नाही, पण संधी जरी मिळाली तरी पण या संधीचं काय आपल्याला काय दोन पाच मिनिट मिळाले असेल, काही एखादा तास मिळाली असेल, त्याचं आपण सोनं केलं पाहिजे. कारण तुम्ही टी व्हीवर लाईव्ह डिबेटमध्ये आपल्या पक्षाचं प्रतिनिधित्व करणं किंवा आपल्या पक्षाची बाजू मांडणं किंवा लोकांवर ओरडणं किंवा टी व्ही अँकरला झोडपणं, त्याच्यावर ओरडणं, काहीतरी आपलं एखादा व्यसन केल्यासारखं एकदम तल्लीन होऊन किंवा टल्लीन होऊन रात्रीच्या पार्ट्या वगैरे प्रकार किंवा नाईट लाईफचे हे सगळे प्रकार असतील कदाचित, पण ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बाहेर तुमच्या जीवनामध्ये काय करता ते याच्याशी काही लोकांना संबंध नसतो. तुम्ही राज्यसभेच्या खासदार आहे, खरं तर राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे. आपण तिथं किती मोजून मापून बोललं पाहिजे. खरं तर जेव्हा तुम्ही सभापतींच्या आसनावर बसतात त्यावेळेस तुमचा तिथं कुठल्याही पक्षाशी संबंध नसतो. जी काही चर्चा चाललेली असते ती चर्चा आपण कंट्रोल करायची असते आणि काय नाही समोरच्याचं म्हणणं आपल्याला ऐकून घ्यायचं असतं. सभापतींनी त्यामध्ये जास्त इंटरफेअरसुद्धा करायचा नसतो. खरं तर मेधा कुलकर्णींचं हे पहिलंच भाषण बजेटवर होतं आणि मेडन स्पीच असतं, सगळ्यांची ओळख होत असते. सुरुवातीला कुठल्याही खासदाराला विरोध शक्यतो होत नाही, कारण त्या खासदाराचं संसदेमध्ये पहिलं भाषण असतं. आणि विनाकारण खरं तर मेधा कुलकर्णी अतिशय योग्य शब्दात आपल्या बजेटवर मांडणी करत होत्या, ते तुम्ही एकदा बघून घ्या.
आहेत याचा मला अभिमान आहे आणि त्यामुळे रोजगाराची मोठ्या प्रमाणात निर्मिती ही होऊ शकणार आहे. अनेक युवकांना इंटर्नशिपचे कार्यक्रम राबवले जात आहेत. मला अभिमन अभिनंदन करावंसं वाटतं आणि आभार व्यक्त करावेसे वाटतात माननीय वित्तमंत्री महोदयांचे की कधीही नव्हे ते अशी एक योजना युवकांसाठी राबवली आहे की ज्या ठिकाणी युवकांना प्रशिक्षणही दिलं जाईल, मानधनही दिलं जाईल आणि अनुभवाचं सर्टिफिकेट दिलं जाईल.
Madam, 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 speak on the union budget. Assembly की बातें यहाँ पे नहीं होंगी.
यूनियन बजट नहीं है, ये union budget है, ये यूनियन बजट है.
No, please speak on the budget.
आप सुन लीजिए, आप देख लीजिए,
Atul ji, Please, please be seated.
आणि अनुभवाचं सर्टिफिकेट दिलं जाईल.
Madam, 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 speak on the union budget. Assembly की बातें यहाँ पे नहीं होंगी.
यूनियन बजट नहीं है, ये union budget है, ये यूनियन बजट है.
Please speak on the budget.
आप सुन लीजिए, आप देख लीजिए.
Praful ji, please, please be seated. Praful ji, please be.
आता तुम्ही यामध्ये बघितलं असेल की मेधा कुलकर्णी काय म्हणतात ते की इंटर्नशिपचा मुद्दा आहे, रोजगाराचा मुद्दा आहे. जसं महाराष्ट्राने एखादी स्कीम आणली तर केंद्राने पण आणली. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र केंद्र ह्या सगळ्या गोष्टी. शिवाय मेधाताईंचं भाषण मराठीतून होतं. खरं तर या उत्तर भारतीय आणि हिंदी भाषिक यांचा महाराष्ट्राशी तसा पाहिला तर काडीचा संबंध नाही. या प्रियांका चतुर्वेदी उत्तर प्रदेशच्या आणि या खरं तर काँग्रेसी, अनेक दिवस काँग्रेसमध्ये पडून यांचा विकास झाला नाही. काही दिवस हे भारतीय जनता पार्टीच्या पण मागं लागल्या होत्या, पण भारतीय जनता पार्टीने प्रियंका चतुर्वेदींना उभं केलं नाही आणि मग काँग्रेसमधून प्रियंका चतुर्वेदी शिवसेनेत आल्या. काही दिवस भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची एक चार पाच महिने युती होती, पण या प्रियंका चतुर्वेदींनी कधीही भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत म्हणा किंवा हिंदुत्वाच्या बाबतीत किंवा जे काही शिवसेना भारतीय जनता पार्टीचा जो काही संयुक्त अजेंडा आहे यावर कधी ब्र शब्द सुद्धा काढताना आपण बघितलं नाही. आजही प्रियंका चतुर्वेदी ह्या निव्वळ पुरोगामी आहे हेच सिद्ध होते. त्याच्यामुळं आता राज्यसभा त्यांना शिवसेनेने का दिली, कोणासाठी दिली, कशासाठी दिली, हा त्यांनी तो संशोधनाचा विषय करायचा आहे. आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. खरं तर प्रियंका चतुर्वेदी हिंदी बोलतात आहे, इंग्लिश बोलतात आहे, बी कॉमपर्यंत त्यांचं शिक्षण झाले, पण याच्या पलीकडं त्यांचा नेमका या सगळ्या राजकारणामध्ये काय अनुभव, देशासाठी त्यांचं कुठलं योगदान, हा एक शोधाचा विषय. पण शिवसेनेने किंवा उद्धव ठाकरेंनी किंवा आदित्य ठाकरेंनी त्यांना कदाचित त्यांच्या इंग्लिशचा हिंदीचा वापर करायचा असेल, काही शिवसेना काही फॉरेनमध्ये किंवा दुसऱ्या देशांमध्ये काही वाढवायची असेल त्याच्यासाठी कदाचित केला असेल तर सांगता येत नाही. पण चार वर्ष आता या बाईंना राज्यसभा खासदार म्हणून झालेले आणि यांना राज्यसभेचं खासदार आता परत मिळेल की नाही याची पण आता शाश्वती नाही. पण एक आपला रोब दाखवायचा, तिथं आपण रुबाब करायचा, मी कसं खुर्चीवर बसल्यावर कशी दिसते, डोळे मिचकवायचे, काहीतरी मिश्किलपणे हसायचं आणि विनाकारण काही त्यामध्ये तथ्य नाही. समोरची व्यक्ती अगदी समोर आपल्या कागद बजेटवरच बोलतात आहे, मराठीतून स्पीच देतात आहे, पहिलंच भाषण आहे, पण आपला तिथं शहाजोगपणा दाखवायचा का मी किती शहाणी आहे, मी कसं बोलू शकते, मी कसं कोणाच्या याच्यामध्ये बोलण्यामध्ये किंवा भाषणामध्ये तोंड घालू शकते, हा एक दाखवण्याचा प्रकार होता. बाकी त्यामध्ये काही तथ्य नव्हतं. खरं तर या बाईला महाराष्ट्रात राहून, मुंबईमध्ये राहून मराठी बोलता येत नाही आणि यांना नेहमी मराठीची चीड आणि राजकारण तर मराठी माणसाच्या जीवावरच करायचं आणि मराठीमधून भाषण करणाऱ्याचं भाषण खोडण्यासाठी मराठी भाषेचा महाराष्ट्राचा अपमान करायचा. खरं तर या सगळ्या गोष्टीचा मोठ्या प्रमाणामध्ये निषेध व्हायला पाहिजे आणि जे कुणी त्यांचे पाठीराखे असतील किंवा हे उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे यांनी त्यांना त्यांच्या पक्षात घेतलं, त्यांनासुद्धा या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे की आपण नेमकं कुठल्या गोष्टीचं समर्थन करतोय किंवा कोणती गोष्ट आपण करून महाराष्ट्राच्या डोळ्यामध्ये धूळ फेकली. कारण या बाईपेक्षा अनेक लोक शिवसेनेमध्ये मातंबर अनुभवी लोक होते, पण त्यांना डावलून असं काय कुठलं यांचा अनुभव पाहून आदित्य ठाकरेंनी यांना राज्यसभा दिली, हा विषय अगदी शोधाचा आहे, पण आपल्याला त्यामध्ये फार काही इंटरेस्ट नाही आहे. या सगळ्या गोष्टी राज्यसभेच्या जेव्हा तालिका अध्यक्ष म्हणून तुम्ही त्या आसनावर बसतात त्यावेळेस तुम्ही एक फक्त तिथं तालिका अध्यक्ष म्हणूनच राहतात. तुमचे प्रवक्ते तुम्ही जे काही टी व्हीमध्ये संध्याकाळी कुठंतरी उठबस करून जेव्हा आपला स्कोअर करण्यासाठी जातात, ही भूमिका तिथं तालिका अध्यक्ष आसनावर नसते, याचं भान कुठंतरी प्रियांका चतुर्वेदी विसरल्या. आणि आपण किती तिथं त्या आसनावर किती नटून आलोय, काय आपण रंगरंगोटी करून आलोय, हा दाखवण्याचा एक केविलवाणी प्रकार होता आणि हा सगळ्या जगाने पाहिला. आता टी व्हीमध्ये अनेक प्रकारचे चॅनल असतात, दोनशे तीनशे चॅनल आहे, लोक एखादा चॅनल बघत असतात, तेव्हा तुमचा तुम्ही ज्या चॅनलवर चर्चा करतात तो चॅनल किती लोक पाहतात हे काही माहीत नाही. पण जेव्हा तुम्ही राज्यसभा किंवा अशा प्रकारच्या सार्वजनिक ठिकाणी लाईव्ह असतात त्यावेळेस तुम्हाला देशातील बहुसंख्य लोक बघत असतात आणि आपण आपल्या स्वतःच स्वतःची इज्जत उतरून घेतल्यासारखं जेव्हा आपण वागणूक आपली होते त्यावेळेस कधीतरी पक्षाची आणि आपली स्वतःची पण फजिती होते. कारण नसता समोर जी व्यक्ती बजेटवर बोलते आणि आपण आपलं महाराष्ट्राचं बोलू नका, केंद्राच्या युनियन बजेटचं बोला, हे म्हणण्याचं काही कारणच नाही आहे. जे महाराष्ट्राचं बजेट आहे, महाराष्ट्राच्या बजेटवर पण चर्चा होईल, रा देशाच्या बजेटवर पण चर्चा होईल. बजेट संबंधी जेव्हा खासदार बोलत असतो तर त्याला राज्याचा आणि देशाचं बजेटवर बोलण्याचा संपूर्ण अधिकार असतो. त्यामुळं न समजलेल्या लोकांनी उगाच आपली अक्कल पाजाळून तिथं जाऊन फक्त आसनावर जे काही आपलं प्रदर्शन आणि आपलं स्वतःची वाभाडे काढून घेतल्याचं लोकांनी पाहिलं आणि शिवसेना उबाठा सेनेचे सुद्धा वाभाडे काढले. हे अतिशय योग्य शब्दात त्यांनी ती बजेटचं त्यांचं पहिलं भाषण आहे, हे यातून आपल्याला दाखवायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.